नंदुरबार तालुक्यातील वावद येथे अखिल विश्वानंद वारकरी मिशन संस्थेअंतर्गत आध्यात्मिक वारकरी बालसंस्कार शिबिर व संगीतमय भागवत कथेचं दिनांक पंचवीस एप्रिल ते पंधरा मे पर्यंत आयोजन करण्यात आलंय. नव्या उदयोन्मुख उमलत्या पिढीला आणि समाजाला आध्यात्मिक ज्ञान देणं काळाची गरज असून भविष्यकाळात मानवी जीवन उदात्त आणि व्यापक असं यशस्वी, समृद्ध, उज्ज्वल घडवण्यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती ह भ प ज्ञानेश्वर महाराज नंदुरबारकर यांनी दिली आहे. उन्हाळी सुट्टीत इयत्ता तिसरी ते बारावी पर्यंतच्या मुलांसाठी पंचवीस एप्रिल ते पंधरा मे पर्यंत अखिल विश्वानंद वारकरी मिशन या संस्थेअंतर्गत आध्यात्मिक वारकरी बालसंस्कार शिबिर आणि संगीतमय भागवत कथा आयोजित करण्याचं ठरवण्यात आलंय. शिबिराच्या नियोजनासाठी वावद येथे बैठक घेण्यात आली. या शिबिरासाठी नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातून विद्यार्थी सहभागी होणार असल्यानं नाव नोंदणी सुरू झाली आहे. बैठकीप्रसंगी वावदचे सरपंच सुदाम पाटील, रवींद्र पाटील, प्रवीण पाटील, लक्ष्मण पाटील, सतीश पाटील, नारायण राजपूत, जितेंद्र राजपूत, विलास पाटील, जितेंद्र पवार, प्रवीण गवळी, धनंजय पाटील, प्रवीण लोणारी, तेजस राजपूत, भूषण पाटील, चंद्रसिंग राजपूत, प्रवीण पाटील, पंढरीनाथ पाटील आदी उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज नंदुरबारकर. या ठिकाणी अहोभाग्य की आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये विभागीय स्तरीय या ठिकाणी श्री क्षेत्र वावद या गावामध्ये भव्य दिव्य सुट्टीच्या कालावधीमध्ये आध्यात्मिक बालसंस्कार शिबिराचं या ठिकाणी आयोजन होत आहे आणि हे विभागीय स्तरावर त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी आयोजन असणार आहे. या कार्यक्रमामध्ये पूर्ण जिल्ह्यातून त्याच पद्धतीने धुळे, जळगाव, नाशिक या समस्त जिल्ह्यातून या ठिकाणी बाळगोपाळ या प्रशिक्षणा प्रशिक्षणासाठी म्हणजे या शिबिरासाठी या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी वीस दिवसाचं हे शिबिर असणार. या शिबिरामध्ये गीता, ज्ञानेश्वरी, हरिपाठ, योगासने, कलाक्षेत्रातले विविध वाद्य, टाळ, वीणा, पखवाज, हार्मोनियम, त्याच पद्धतीने कौशल्यावर आधारित बौद्धिक ज्ञान, वेगवेगळे कौशल्याचं ज्ञान, क्रीडा क्षेत्रातलं ज्ञान आणि अशा अशा पद्धतीने त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आध्यात्मिक संस्कार त्या ठिकाणी या वीस दिवसामध्ये दिले जाणार आहेत. आणि हा कार्यक्रम दिनांक पंचवीस एप्रिल ते दिनांक पाच मे पर्यंत हा बालसंस्कार शिबिराचा कार्यक्रम श्री क्षेत्र वावद या ठिकाणी होणार असून या त्या संदर्भाने आज या वावद गावामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. गावातील समस्त गावातील प्रमुख ज्येष्ठ मंडळी, मान्यवर मंडळी या मीटिंगला हजर राहून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी वावदकरांनी अनुमोदन दिलं आणि या कार्यक्रमाला भव्य दिव्य बालसंस्कार शिबिरासाठी परिसरातील, जिल्ह्यातील सर्व भाविकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्या मुलांना या शिबिरामध्ये त्या ठिकाणी प्रवेश आपण द्यायचा आहे. हे शिबिर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची पूर्णपणे काळजी घेईल आणि त्या ठिकाणी निवासी हे शिबिर असणार असून वीस दिवस तुमचे मुलं त्या ठिकाणी वावद क्षेत्रामध्ये आमच्या ताब्यात त्या ठिकाणी राहून वीस दिवस त्यांना हे संपूर्ण ज्ञान आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. तरी या शिबिरासाठी आपण सर्वांनी आपल्या मुलांना सहभाग घडवून त्यांना एक आदर्श युवक, आदर्श मुलगा, आदर्श बालक आणि एक विचारवंत, सुसंस्कृत, सुशिक्षित असा प्रभावी आणि उत्तम बालक आपल्या ठिकाणी समाजासमोर पाठवायचा असेल, द्यायचा असेल, संस्कारांनी युक्त आईवडिलांची सेवा करणारा उत्तम बालक आपल्याला द्यायचा असेल तर या आध्यात्मिक वारकरी बाल संस्कार शिबिरामध्ये आपण त्या ठिकाणी आपल्या मुलाला सहभागी करवायचे.